आज पुन्हा एक अतिक्रमणाचा मुद्दा घेऊन आपण आळंदी धरणावर आलेलो आहे. आळंदी धरणामध्ये काही धरणग्रस्त जे बांधव आहेत, गेल्या त्यांना 12-13 वर्षापासून इथे नोटीस पाठवली जाते. जमीन अधिग्रहण झालेला असून ह्या बांधवांचा 84-85 पासून लढा चालू आहे. आणि आज काल आपण गंगापूर धरण बघितलं, त्याच्यानंतरून आपण महादेववाडी बघितली, ब्राह्मणगाव बघितलं. आज आपण इथे आळंदी धरणाचा जो वाडगावचा परिसर आहे त्या परिसरामध्ये आलो आहे. माझ्या हातामध्ये ही नोटीस आहे जी धरणाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या नोटीसमध्ये स्पष्ट म्हटले गेलेलं आहे का पोलीस खात्याच्या मदत घेऊन येथील घरं काढण्यात येतील व त्याचा काही खर्च येईल तो खर्च या नागरिकांनी द्यावी. हा जो धरण आहे या धरणामध्ये या इथल्या बांधवांच्या जमिनी आज इथे गेलेल्या आहेत. प्रश्न असा उद्भवतो, धरणात जमीन गेल्यानंतर यांचं पुनर्वसन इथे झालं नाही, प्रकल्पग्रस्त म्हणून यांना दाखला भेटला नाही. पण आज महसूलचे आणि प्रशासनातील काही पाटबंधाऱ्याचे अधिकारी या ठिकाणी येऊन वारंवार या ठिकाणी नोटीस दिले जातात. नोटिसीचा कालावधी पण यांनी 10-10 दिवसाचा आहे, 2-2 महिन्याचा पण नाही. आणि आज आपल्याला बघायचं आहे का आळंदी धरणातली हे बांधव कशा प्रकारे इथला उदरनिर्वाह करता आणि हे करत करत त्यांचं जीवन आज जवळपास त्यांची तिसरी पिढी या धरणाच्या जमिनीपासून वंचित झालेली आहे. यांना कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत मोबदला भेटलेला नाही. तर आपण आहे ना या ताई आहे यांच्या संग बोलणार आहे. आजपर्यंत इथं कोणीच नाही आलं. आपण यातपर्यंत पोहोचलो का? कारण त्यांचा आवाज आपल्याला पोहोचवायचा आहे. किती दिवस हे असेच जीवन जगणार आहे. आज मला सांगा की किती वर्षापासून तुमच्या जमिनी गेल्या नेमकं?
32. आज माझा जन्म होऊन 32 वर्षाची मी झाले. माझ्या बालपणाच्या जन्माच्या आधी आमच्या आईवडिलाकडून धरणासाठी जमीन घेऊन आम्हाला कोणताही मोबदला न देता, घर, जागा, जमीन काही न देता त्यांच्याकडून गोड बोलून लोकांच्या कल्याणासाठी धरण बांधलं. आज आमच्या 32 वर्षापासून आम्हाला भूमीहीन आम्ही कसून खातो. आता हे अतिक्रमण करायला म्हणतात, मग आम्ही जायचं कुठं? आम्हाला कोणताही यांनी मोबदला दिला नाही. आमचे मातीचे असे घर, हो, मातीचं घर आहे.
हे मातीचं घर आहे ना? हे मातीचं घर पाडण्यासाठी अतिक्रमण बुलडोजर घेऊन येणार आहे तुमच्याकडे.
बुलडोजर घेऊन येणार आहे.
हे मातीचं घर पाडण्यासाठी?
हो, हे मातीचं घर पाडण्यासाठी.
हे जे घर,
हे घर
हे घराची काय माती आहे का?
माती आहे, मातीचं आहे ते, कच्च्या मातीचं घर आहे ते.
कच्च्या मातीचं घर.
हो.
ते निघते का?
निघती.
निघती?
निघती.
हे तर पाऊस पडल्यावर निघल.
पाऊस पडल्यावर ते निघतं. ते काय आमचे काय पक्के घर नाहीत ना, विटी सिमेंटचे घर नाहीत.
आणि तुम्ही धरणाचे मालक आहे?
आम्ही धरणाचे मालक नाही, पण मग जमीन आमची जमीन गेली म्हणजे आज आम्हीच मालक झालो ना.
मग तुमच्या जमिनी गेल्या, तुमच्या जमिनी गेल्या इथून, मग तुम्हाला पैसे नाही भेटले?
आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला काहीच भेटलं नाही. म्हणजे आमचा तो तेव्हा जन्मही नव्हता, आई वडिलांकडून त्यांनी जमिनी घेतल्या आमच्या जन्माच्या अगोदर.
जमीन ही खरी गोष्ट आहे.
ही माती आहे, हे मातीचं घर आहे.
हा, मातीचे घर आहेत ना, इकडं आम्ही विटा सिमिटाचे घरे बांधले नाही ना.
आज 2026 मध्ये आपण जगतोय. आज मेट्रो सिटी बनते, मोठे मोठे मॉल बनताय, पण आज इथला धरणग्रस्त बांधव या मातीच्या घरामध्ये राहतो. सरकारने ही वेळ आणली आणि या घरातून हुसकून द्यायचंय. मागच्या व्हिडिओत आपण बघितलं कुडाच्या घरात राहत होते, आज हे मातीचं घर आहे, फक्त बोट टोचलं तरी एवढी मोठी माती निघाली. हे आजी आहे, या आजींना देखील आपल्याला विचारायचं आहे का कसं नेमकं काय तुमचं नेमकं मागणी आहे, आता नेमकं काय तुम्हाला इथून पुढे लढा कसा द्यायचा? कारण आम्हाला सुद्धा प्रश्न पडला का एवढ्या दिवसानंतर नाशिकपासून साधारण 20 किलोमीटर अंतरावर ही परिस्थिती आहे, तर पेठ, हरसूल, सुरगाणा, कळवण या ठिकाणी काय परिस्थिती असेल? आणि आजी मला सांगा, किती वर्षापासून तुमच्या जमिनी गेल्या इथे?
तीन पिढे गेले आमचे इडं.
3 पिढ्या गेल्या.
हा, आणि आमच्या जमिनी धरणात गेल्यानंतर आता आम्ही मग नोकर झालो, मंजूरदार केला आम्हाला बा आम्ही. आणि मग आता आम्ही जगायचं कसं काय? मातीच्या घरात राहतो, एवढं लोक जगल कुठं?
हे काय तुमच्या हातामध्ये नोटीस आहे का?
हा, जगायचं कुठं, जायचं कुठं?
ही नोटीस तुम्हाला कोणी दिली ही नोटीस?
सरकारनं दिली.
सरकारने दिली का? ते आले होते का इकडे नोटीस द्यायला?
मग आलते ना, ते म्हणा बा एवढे नंतर तो आम्ही अतिक्रम करू, उठून जा ना तर मग अतिक्रम करू, घरा लोटून देऊ म्हणा.
काय बोलले तुम्हाला? लोटून देऊ म्हणजे काय, पाडून टाकू?
हा हा, पाडून डोजर लावून पाडून टाकू, त्याची मंजुरी तुम्ही द्या.
हे मातीचं घर पाडायला बुलडोजर आणणार आहे बघा.
हा हा, या घरा लोटाय मजुरी आणणार म्हणजे मग किती सरकारनं किती आमच्या भोवती अतिकरपणा चालवला. आम्ही ती सोय करून द्या. आमच्या जमिनी धरणात गेल्या त्याचा तुम्ही दाखल घ्या ना, नाही तर फोडून तुम्ही पाणी वाढण्या बाजूला आमची जागा आम्ही करीतो. हा, आम्ही करीतो ना, आमची जागा मोकळी करून द्या, तुमची जमीन घ्या.
आज परत या ठिकाणी आपल्याला हे काही बांधव पण आहे, यांचं देखील आपल्याला ऐकायचं आहे का नेमकं काय कारण आहे. ना इथं कोणी येत नाही, यांना कोणी विचारत. हा जो परिसर आहे जंगल परिसर आहे, या जंगल परिसरामध्ये यांना जर काही झालं तर इथून 10 किलोमीटरला पोलीस स्टेशन नाही आणि इथं ॲम्ब्युलन्स तर येऊ शकत नाही. का नाही येऊ शकत? कारण रस्ता पण इथं व्यवस्थित नाही. अशा परिस्थितीत सरकार इथं बुलडोजर आणून हा घरं पाडण्याचा अट्टहास इथं चाललेला आहे. हा कशासाठी चालला? तर इथे मोठे मोठे फार्म हाऊस करायचे, इथे मोठे मोठे रिसॉर्ट करायचे आहे. का? कारण धरणाच्या जवळ आहे, इथे व्ह्यू दिसतो, तो व्ह्यू खर्च करायचा आहे. गंगापूर धरणाला बघितलं आपण किती रिसॉर्ट आहे, कश्यपी धरणाला बघितलं किती रिसॉर्ट आहे, तिथे उत्पन्न घेणारे लोक आहेत, त्यांचे पक्के रिसॉर्ट आहे. पण इथं कच्चं घर, मातीचं घर यांना सहन होत नाही. का? कारण इथून व्ह्यू दिसतो. पण हा व्ह्यू दिसण्यासाठी कच्चा रोड तो पक्का होईल आणि ह्या घरांसाठी इथून परत यांना कुठेतरी हुसकून देणार आणि पुन्हा परत या ठिकाणी एक वेगळं डेव्हलपमेंटच्या नावाखाली ही जमीन लाटल्या जाणार. ऍक्च्युली जमीन धरणात गेलेली आहे. तरी पण आपण आज भाऊंना विचारू की भाऊ नेमकं काय वाटतं, काय कसं आहे नेमकं, हे कसं किती दिवस चालणार असं?
साहेब, माझं नाव भीमराव सखाराम करवंदे.
आमचे जवळजवळ 3 पिढ्यापासून आमची जमीन धरणात ॲक्वायर केली. ॲक्वायर केल्यानंतर आम्ही तिथून निघालो. ही उघडी जमीन पाहिली म्हणून इथं आम्ही आलो.
पण मग धरणात जमीन गेल्यानंतर तुम्हाला काही पैसे भेटले असतील ना?
काही मोबदला काहीच भेटलेला नाही. 3 पिढ्याचं.
त्याच्या बदल्यात तुम्हाला जमीन पण नाही दिली.
नाही, जमीन नाही दिली, घर नाही दिलं, दार नाही दिलं, काहीच नाही दिलं. आता माझं कुटुंब 45 लोकांचं कुटुंब आहे. या जागेवर निर्वाळा करतोय, मोलमजुरी करून शेती कसून पोट भरतोय. त्याच्यात राहायला घर बांधले थोडे थोडे. ते म्हणतात लोटून द्या, बुलडोजर आणून आम्ही लोटून देऊ, तुम्ही नाही लोटले तर. मग आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं, काय करायचं? मग आत्महत्या करायची का धरणामध्ये 50 माणसाच्या कुटुंबानं? ते तुम्हाला चांगलं वाटेल का मग?
म्हणजे तुम्ही धरणात जमिनी गेल्यानंतर मजूर बनले. आज मजूर बनल्यानंतर तुम्हाला प्रकल्पाचे दाखले पण नाही मिळाले, प्रकल्पग्रस्ताचा कोणत्याही प्रकारचा तुम्हाला लाभ नाही मिळाला आणि आज तुम्हाला इथून पण हुसकून देत आहे.
हो, दाखले नाही भेटले, काहीच नाही, लाभ नाही भेटला. इथून पण उचकून देता. मग पर्याय नाही ना, शेवटी धरण आहे ना आत्महत्या करायला.
प्रश्न एवढा गंभीर आहे का आज मानसिकता पूर्ण खराब होऊन गेलेली आहे. ह्या मानसिकतेला आपल्याला कुठेतरी ओळखावं लागेल. ह्या शोषित वंचित पीडितांचा आवाज आपल्याला उठवावा लागेल. आदिवासी उलगुलान सेना महात्मा किंग रावण युवा फाउंडेशनतर्फे देखील आपण या गोष्टीची मोहीम राबवणार. तरी पण मी असं म्हणजे सांगू इच्छितो की हा समाजाचा लढा आहे. या समाजाच्या लढ्यामध्ये सर्व बांधवांनी यामध्ये सामील व्हायला पाहिजे. आज आम्ही अपील करतो सर्वांना की या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण या बांधवांचे हाक तुमच्यापर्यंत पोहोचवले आहे. लवकरच याबद्दल जनआंदोलन छेडण्यात येईल आणि त्या जनआंदोलनाला सर्वांनी पाठिंबा द्यावा, यासाठी आपण आज हा व्हिडिओ घडवून आणलेला आहे. धन्यवाद.